जुना कार मालक निघाला चोर. LCB अकोलाकडून चोरी गेलेली कार भुसावळ येथून जप्त. एकूण 7,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपी ताब्यात. एक महिन्यापूर्वी म्हणजे आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस स्टेशन खदान हद्दीत हिंगणा रोड परिसरात दोन अज्ञात इसमांनी मोपेड वाहनावर येऊन कार वर्ल्ड गॅरेजसमोर उभी असलेली स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 30 BL 6844ची चोरी केली होती. सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक 839/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तसेच तांत्रिक विश्लेषणावरून संशयित इसम नामे अक्षय मनोहर मनसे, राहणार मोठी उमरी, तसेच त्याचा मित्र नामे गणेश प्रवीण पालवे, राहणार खेडकर नगर, जवाहर नगर, अकोला यास ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांचे जवळून सदर गुन्ह्यातील चोरी गेलेली स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 30 BL 6844 किंमत अंदाजे 7 लाख रुपये भुसावळ येथून जप्त करण्यात आली. तसेच चोरी करताना वापरण्यात आलेली सुझुकी ॲक्सेस विना नंबर प्लेट असलेली किंमत अंदाजे 80,000 रुपये असा एकूण 7,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच दोन्ही आरोपितांना पोलीस स्टेशन खदान यांच्या ताब्यात देण्यात आले. तपासादरम्यान असे दिसून आले की आरोपी अक्षय मनोहर मसने हा सदर कारचा पूर्वीचा मालक होता. कर्ज थकल्यामुळे सदर वाहन फायनान्स कंपनीने ओढून नेऊन जप्त केली होती. त्यानंतर कंपनीने लिलावाद्वारे गुन्ह्यातील फिर्यादी यांना विक्री केली होती. सदर कार फिर्यादी यांनी हिंगणा रोडवरील कारवर्ल्ड गॅरेज येथून दुरुस्तीकरिता आणली होती. परंतु जुने कार मालक याच्याकडे GPS लोकेशनचा ॲक्सेस व दुसरी चाबी होती. याचाच फायदा घेऊन आरोपी याने मित्राच्या मदतीने कारचा शोध घेऊन त्याच्याजवळ असलेल्या चाबीच्या सहाय्याने कारची चोरी केली होती व भुसावळ येथे जुना कागदपत्राद्वारे विक्री केल्याचे निष्पन्न झाले. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने भुसावळ येथून जाऊन चोरी गेलेली स्विफ्ट डिझायर वाहन जप्त केले. अकोला पोलीस दलातर्फे जनतेस आवाहन करण्यात येते की जुनी गाडी खरेदी करताना गाडीबाबत माहिती काढून गाडीची दुय्यम चाबी तसेच GPS system deactivate करून घ्यावे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना टाळता येतील. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.